नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरून प्रेमाची गोष्ट मालिका 8 दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं शेवटचं शूटिंग काही दिवसापूर्वीच पार पडलं. यावेळी मालिकेतील कलाकार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत भावना व्यक्त केल्या. यावेळी अपूर्वा नेमळेकर सुद्धा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी तिने नाव न घेता तेजश्री प्रधानला टोलासुद्धा लगावला. प्रेमाची गोष्ट मालिकेत सानवी हे खलनायिकेचं पात्र अपूर्वा नेमळेकर साकारत होती. यावेळी अपूर्वाने मालिका संपताना शूटिंगच्या आठवणी, सेटवरचे फोटो शेअर केले. यावेळी बोलताना ती म्हणाली, 2 वर्षाचा प्रवास खूप सुंदर होता. अनेक अडचणी आल्या, अनेक जण मालिका सोडून गेले, परंतु तीच आमची परीक्षा होती, असं तिने तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय. पोस्ट शेअर करत अपूर्वाने लिहिलं, प्रेमाची गोष्ट मालिकेचं शूटिंग पूर्ण झाले. माझ्या मनात खूप भावना दाटून आल्या आहेत. जवळपास 2 वर्षाचा आमचा प्रवास होता. अनेक गोष्टी या काळात शिकायला मिळाल्या. शेवंतापासून ते सावनीपर्यंतचा माझा प्रवास खूप काही शिकवून गेला. मी यावेळी जाणीवपूर्वक खलनायिकेची म्हणजे सावनीची भूमिका साकारली होती. मी त्या पात्राला पडद्यावर जिवंतसुद्धा केलं. मला सर्वोत्कृष्ट खलनायिकेचा पुरस्कारसुद्धा मिळाला. मी संपूर्ण टीमचं आभार मानते. निरोप घेणं सोपं नाहीये, पण या काळात बरंच काही शिकायला मिळालं. अनेक कलाकार मध्ये सोडून गेले तेव्हा खरी परीक्षा होती. परंतु आम्ही खचलो नाही. आम्ही तेवढ्याच उत्साहात धमाल कलाकार सोडून गेल्यासही केली. या सगळ्या गोष्टीमुळे कोणतीच कमी भासणार नाही याची आम्ही काळजी घेतली. दरम्यान अपूर्वाच्या पोस्टला नेटकऱ्यांकडून कौतुक होताना पाहायला मिळतंय. अनेक चाहते तिच्या नवीन पात्राची वाट पाहताय. अपूर्वाने अनेक मालिकांमधून स्वतःची छाप पाडली. ती लवकरच हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.